बातमी आहे बीडमधल्या महासंस्कृती महोत्सवात दाखवण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनाची. बीडमध्ये महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद शाळांद्वारे करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असलेल्या मैदानावर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत याचं नुकतंच उद्घाटन झालं. यावेळी बीड जिल्हाधिकारी तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. पाहूयात.
नमस्कार, Bharat 24 Taas मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि महासंस्कृती महोत्सव जो आहे तो या ठिकाणी बीडच्या ठिकाणी आजपासून त्याचं उद्घाटन झालेलं आहे. क्रीडा महोत्सव झाला आणि त्याचनंतर आता प्रदर्शन. त्या प्रदर्शनामध्ये नॅचरल ज्या गोष्टी आहेत, ज्या जुन्या पारंपरिक पद्धतीनं बनवलेल्या वस्तू असतात, ते मेजवानी बीडकरांना या ठिकाणी या निमित्तानं पाहायला मिळते. जिल्हाधिकारी दीपाताई मुधोळ मुंडे यांनी देखील आवाहन केल्यानंतर आता मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर मकरंद अनासपुरे स्वतः म्हटले की 8 दिवस प्रत्येक दिवशी वेगळा चेहरा बदलण्याची जे साबणीची किमया असते, क्रीमची किमया असते, ती आज माझ्या Beed तालुक्यातले, माझ्या Beed जिल्ह्यातल्या महिलांच्या हातामध्ये आहे आणि तुम्ही ते वस्तू यूज करा. सरकारी जे आहे या माध्यमातून तुमच्या समोर आलेला आहे की ह्या वस्तू, त्या दुर्मिळ वस्तू आहेत, त्या तुम्हाला काही नाव देखील माहित नसतील, अशा वस्तू या ठिकाणी या निमित्तानं पाहायला भेटत आहेत. आणि याचा वापर करण्याचा सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी देखील जाहीर केलं आहे. त्यांच्या भाषणात अभिवाचन त्यांनी केलेलं आहे. अनिल गोरड.
इथंच घेऊन टाका, मॉलमध्ये जायची गरज नाही. पूर्वी आपल्या गावचं स्वतःचं एक प्रशासन होतं, स्वतंत्र एक संस्कृती होती. गावात जे लोक गावातला माल बनवायचे ते गावातल्या गावात विकला जायचा, सगळ्यांचं व्यवस्थित चालू राहायचं. ग्लोबलायझेशनमुळं गडबड अशी झाली, कुठला माल येऊ लागला आपल्याकडं, काही फळं तर आपल्याला माहीत नव्हती, ते माहीत झाली. हे कुठलं आहे? जपानचं आहे. आयो, हे तर आपण कधीच खाल्लेलं नाही, तरी खायला लागलो. आम्ही जापनीज फळ खातो. अरे इथलं खा ना, जपानचं काय खातो? मला इथे कृषी विभागाचं पण प्रदर्शन बघितल्यानंतर लक्षात आलं, जेजूरकर साहेबांनी खूप उत्साहाने ते दाखविलंय, खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण माझं म्हणणं असं आहे की जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर आपल्याला थांबवता आल्या तर त्याचं यश खरं आहे.